नमस्कार. मध्यंतरी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता. माझ्यासोबत हा प्रसंग घडला, तुमच्यासोबतही घडू शकतो असा तो ट्रेनमधला व्हिडिओ होता. तर तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि बऱ्याच कमेंट्स आल्या. जवळजवळ 2500पर्यंत कमेंट्स आल्या आत्तापर्यंत. पण एक कमेंट अशी आली की हे नाटक पण असू शकतं. एका महिलेने ती कमेंट केली आहे. तर मला त्याच्यावर असं उत्तर द्यायचं आहे की पहा, हे साहजिकच आहे, कारण काय काय वेळेला असे फेक व्हिडिओज बनवले जातात. पण तुम्ही सांगा, आपण महिला नेहमी प्रवास करतो ट्रेनमध्ये, तर आपण हे प्रत्यक्ष अनुभवतो आणि जे रोज ट्रेनने प्रवास करतात त्यांना हे माहिती आहे. आणि दुसरं म्हणजे हा प्रसंग खरा आहे की खोटा आहे हे कमेंट्सवरूनच आपल्याला समजतं. कारण पहा, या कमेंट्समध्ये प्रत्येक महिलेने आपला अनुभव सांगितलेला आहे. आणि माझा विषय तुम्हाला माहिती आहे ना की हाच होता की लेडीजला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, कारण ट्रेनमध्ये महिला डब्यात कुणीही एंट्री करतं, म्हणजे भीक मागण्याच्या उद्देशाने किंवा फेरीवाले, आणि त्या फेरीवाल्यांची पण कधीकधी खूप दादागिरी असते. फेरीवाले जेंट्स चढतात. आणि माझा विषय असा होता की आपण पाहतो की तृतीयपंथी, पण कित्येक वेळेला तृतीयपंथी म्हणून जे चढतात ट्रेनमध्ये तर ते तृतीयपंथी नसतात, तर ते गर्दुल्ली असतात. तर पहा, हे नाटक नाही आहे. आणि जर कोणाला वाटत असेल की हे नाटक आहे तर त्या व्यक्तीसाठी माझा एक सल्ला आहे की त्या व्यक्तीने गर्दीच्या वेळेला नको, दुपारी म्हणजे 12-1च्या दरम्यान. आता आपल्या 3 लाईन आहेत, एक सेंट्रल, हार्बर आणि वेस्टर्न. तिन्ही लाईनमध्ये ट्रेनमधून प्रवास करायचा लेडीज डब्यातून, आणि तेव्हा हे खरं आहे की खोटं आहे ते जाणून घ्यायचं. ठीक आहे, की ज्याने पण ही कमेंट टाकली त्याच्याविषयी माझा राग नाही आहे, पण मी सांगू इच्छिते की नक्की पहा. आणि मी त्यांना हेही सांगितलं होतं की ज्यांनी व्हिडिओ टाकला आहे त्याचं प्रोफाईल पहिल्यांदा बघा की काय आहे, की कोण कशाला असा व्हिडिओ अपलोड करणार ना. मी जे व्हिडिओज टाकते ते हॉबीज म्हणून टाकते आणि डेली रुटीनमध्ये जेव्हा माझ्यासोबत असा प्रसंग घडला तेव्हा मी हा व्हिडिओ बनवला होता आणि तो अपलोड केला होता. ती कोणतीही ठरवलेली गोष्ट नाही आहे. मी ठाणे कोर्टात चालले होते आणि जाताना हा जो प्रसंग घडला, मला वाटलं की व्हिडिओ बनवावा म्हणून मी व्हिडिओ बनवला. ज्यावेळी मी हा व्हिडिओ बनवला त्यावेळी फक्त तो तृतीयपंथी आणि मी असे दोघंच या डब्यामध्ये नव्हतो, तर त्यावेळी किमान 25 ते 30 महिला लेडीज डब्यामध्ये होत्या आणि मी प्रत्येक महिलेच्या जवळ जाऊन मुलाखत घेतलेली आहे आणि त्यांचं काय मत आहे याबद्दल मी आपल्याला दाखवलेलं आहे. तुम्ही विचार करा की त्यावेळेला 25च्या वरती महिला होत्या आणि जर अशा वेळी जर 2 ते 3 महिला असतील तर काय होईल? त्यावेळी त्यांचं काहीच चालणार नाही ना, कारण आपल्यापेक्षा पुरुषांना कितीतरी ताकद असते. तर असं काय होईल ही ना कल्पनाच करवत नाहीये. तर हा व्हिडिओ माझा बनवण्याची एकच माझी तळमळ होती की जेणेकरून हा व्हिडिओ सरकारपर्यंत जाईल आणि आपल्याला प्रोटेक्शन मिळेल, हाच माझा हेतू होता. तर फ्रेंड्स, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि सरकारने कडक रूल निर्बंध काढले पाहिजेत. यासाठी हा सुद्धा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. तुम्हाला आजच्या व्हिडिओबद्दल काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.